अंतिम मतदार यादीमध्ये आपल्या नावाची पडताळणी करावी. जिल्हाधिकारी. दावे व हरकती निकालात काढल्यानंतर अंतिम मतदार यादी करण्यात आली प्रसिद्ध. भारत निवडणूक आयोगाकडून दिनांक 1 जुलै 2024 अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित केलेला होता. सदर पुनरीक्षण कार्यक्रमानुसार दिनांक 6 ऑगस्ट रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून प्रारूप मतदार यादी प्रसिद्धीनंतर यादीबाबत असलेले दावे व हरकती निकालात काढल्यानंतर आज दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम मतदार यादी सर्व मतदान केंद्र, तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी कार्यालय, उपविभागीय अधिकारी तथा मतदार नोंदणी अधिकारी कार्यालय व जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय या सर्व ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक 6 ऑगस्ट रोजीच्या प्रारूप मतदार यादीमध्ये एकूण 20,74,292 इतके मतदार होते. त्यामध्ये अंतिम मतदार यादी प्रसिद्धीवेळी एकूण 35,054 नवीन मतदारांची नोंद झाली असून 4,821 मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत. अंतिम मतदार यादीमध्ये 1000 पुरुषांमागे 918 महिला असून 15 अनिवासी भारतीय NRI तर 17,480 दिव्यांग मतदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये मताधिकार बजावण्यासाठी ही महत्त्वाची संधी असल्याने मतदारांनी अंतिम मतदार यादीमध्ये आपले नाव समाविष्ट आहे किंवा नाही याची खात्री करून घ्यावी. मतदार यादीत नावाची नोंदणी ऑनलाईन स्वरूपात करायची असल्यास वोटर हेल्पलाईन ॲप व voters.eci.government.in यावर देखील आपले नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करू शकतात. नागरिकांना मतदार नोंदणी संदर्भात येणाऱ्या अडचणींचे निराकरण करण्यासाठी जिल्हास्तरावर जिल्हा संपर्क केंद्र टोल फ्री क्रमांक 1950 कार्यान्वित करण्यात आलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीमध्ये आपले नाव समाविष्ट करून घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.